तर आज आपण मस्त असे हेल्दी rava dahi chila पाहतोय. rava dahi chila खायला इतका मस्त आणि हेल्दी आहे. एक वाटी रव्यापासून आपण इतका टेस्टी आणि हेल्दी आज नाश्ता पाहणार आहोत. तर हा नाश्ता मुलांच्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे, मुलांसाठी हेल्दी आहे, तसेच मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी सर्वांसाठी हा हेल्दी आहे. कारण आपण कमीत कमी तेलाचा वापर करून भाज्या टाकून हा चिला बनवणार आहोत. दिसायलाही किती अप्रतिम असं दिसत आहे, पाहू शकता हा चिला. आपण इथे इनोचा जराही वापर नाही करणार, सोडा देखील आपण ह्याच्यामध्ये वापरणार नाही आहोत. एकदम असे झटपट 10 मिनिटांमध्ये तुम्ही हा चिला बनवू शकता. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालून आणखीन याला हेल्दी बनवू शकता. तर आज आपण मस्त असा हेल्दी आणि टेस्टी rava dahi chila पाहतोय. मस्त असा सॉफ्ट सॉफ्ट स्पॉन्जी असा हा चिला तयार होतो. नमस्कार, मी पूजा, तुमचं माझ्या Divyankur kitchenमध्ये खूप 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 स्वागत. तर आज आपण एक वाटी रव्यापासून मस्त असा पौष्टिक नाश्ता पाहणार आहोत. लहानच नाही तर मोठे देखील खूप आवडीने खातात आणि हा नाश्ता तुम्ही जर घरात बनवला एक पोटभरीचा नाश्ता देखील तयार होतो. हा जर नाश्ता तुम्ही घरामध्ये बनवला तर प्रत्येक वेळेस अशाच पद्धतीने नाश्ता बनवायला सांगतील, एवढा हेल्दी आणि टेस्टी हा नाश्ता होतो. तर आज आपण रवा दही चिलेची रेसिपी पाहतोय. चला तर मग हे रवा दही चिले कसे बनवायचे ते पाहूयात आणि वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर मी इथे rava dahi chila बनवण्यासाठी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 250 ग्रॅम हा रवा आहे. तर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही इथे जाड रवा देखील वापरू शकता. फक्त जाड रवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर मी इथे एक मोठी वाटी रवा वापरलेला आहे. आज आपण रव्यापासून मस्त असा हेल्दी नाश्ता बनवणार आहोत. आजपर्यंत तुम्ही बेसन चिला खाल्ला असेल, पण आज आपण रव्यापासून एकदम हेल्दी असा चिला पाहणार आहोत. तर आज आपण rava dahi chila बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. ह्या बाउलमध्ये आपण एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. rava dahi chila मी 4 ते 5 जणांसाठी बनवत आहे, त्यामुळे मी इथे एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे. 250 ग्रॅम रव्यामध्ये 4 ते 5 जणांसाठी आरामात नाश्ता होतो. तर त्यानंतर मी इथे एक छोटी वाटी दही घेतलेला आहे. एक मोठी वाटी इथे रवा घेतलेला आहे, तर एक छोटी वाटी आपल्याला दही वापरायचं आहे. तर याचं वजनी प्रमाण म्हणाल तर हे 150 ग्रॅम दही आहे. तर ते दही पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. त्यानंतर मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक गाजर चिरून घेतलेला आहे बारीक आणि 2 मी छोटे छोटे इथे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत अशा प्रकारे. त्यानंतर मी इथे एक शिमला मिरची चिरून घेतलेली आहे अशा प्रकारे. शिमला मिरची मोठी होती त्यामुळे मी एकच घेतलेली आहे. तुमच्याकडे जर छोट्या छोट्या शिमला मिरची असेल तर तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे मी. मी इथे ज्या भाज्या वापरल्या त्या भाज्या तुमच्याकडे नसतील तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या घालू शकता आणि हा हेल्दी असा नाश्ता बनवू शकता. तर आता ह्या चिरलेल्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये कोथिंबीर देखील घालून घेऊया.
त्यानंतर मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवं तर ह्याच्यामध्ये मिरचीची पेस्ट देखील घालू शकता, पण अशा प्रकारे मिरची घातल्याने हा सुजी चिला खूप छान असा लागतो आणि टेस्टी लागतो. तुम्ही जर हा नाश्ता मुलांसाठी बनवत असाल तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायची किंवा नाही घातली तरी चालेल. मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेल्या आहेत. मी इथे तिखट हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे घालू शकता. तर ह्याच्यामध्ये टाकून घेते चिरलेली मिरची आणि त्याचबरोबर मी इथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण 1 चमचा मीठ याला पुरेसं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि हे चमच्याने आता मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला अगोदर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गरजेप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे भाज्याला पण भरपूर प्रमाणात असं पाणी सुटतं. त्यामुळे आधी पूर्णपणे आपल्याला भाज्या आणि रवा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यात आपण दही देखील वापरलेला आहे, त्यामुळे अगोदर आपण पाणी न घालताच मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छानसं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. ह्याचं बॅटर आपलं जास्त घट्टही नसलं पाहिजे आणि जास्त पातळही नसलं पाहिजे, मीडियम असं आपल्याला इथे हे बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी अशा प्रकारे पातळसर इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे आपल्याला इथे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर जर तुमच्याकडनं पातळ झालं तर त्याच्यामध्ये थोडासा रवा टाकून घ्यायचा आहे आणि घट्ट जर झालं तर पाणी टाकून आपल्याला अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपण आज रव्यापासून रेसिपी पाहतोय. रवा भिजायला थोडंसं पाणी जास्तच लागतं, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी आवश्यकतेनुसारच ह्याच्यामध्ये वापरायचं आहे आणि अशा प्रकारे घट्टसर असं बॅटर ह्याचं करून घ्यायचं आहे, तरच आपले rava dahi chila व्यवस्थित येतात आणि मस्त असे स्पॉन्जी तयार होतात आणि मस्त जाळी पडते त्यांना. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायचे, कारण आपण हिरवी मिरची देखील याच्यामध्ये वापरलेली आहे, त्यामुळे लाल मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायचे. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही 1 चमचा टाकू शकता आणि कमी तिखट खात असाल तर अर्धा चमचा टाकला तरी चालेल. त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
हे rava dahi chila आपण अगदी कमी मसाल्यामध्ये बनवत आहोत, त्यामुळे मुलं देखील खूप आवडीने खातात. हेल्दी असा नाश्ता मुलांसाठी तयार होतो. फक्त डब्यालाच नाही तर घरी आल्याच्या नंतरही विचारतात सकाळचा नाश्ता आहे का म्हणून, एवढा टेस्टी हा नाश्ता होतो. मुलांना भाज्या खायचा खूप प्रॉब्लेम असतो, तर अशा प्रकारे जर तुम्ही रेसिपी बनवून दिली मुलांना, ह्याच्यामध्ये ज्या काही भाज्या तुम्ही घालता ते मुलं आवडीने खातात. घरामध्ये रेसिपी एखादी नवीन दिसली की मुलं त्या रेसिपीमध्ये इंटरेस्ट दाखवतात आणि मुलं खूप आवडीने ती रेसिपी खातात. त्यामुळे असा हेल्दी असा नाश्ता मुलांसाठी एकदा नक्की करून बघा, खूप छान होतो. तर आता आपण हे मसाले आणि दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता हे बॅटर आपण 5 मिनिटांसाठी असंच ठेवू देणार आहोत. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे बॅटर 5 मिनिटांसाठी असंच ठेवू द्या. वेळ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही डायरेक्टली चिले बनवले तरी पण काहीच हरकत नाही, पण 5 मिनिटांमध्ये हा रवा छान फुलतो आणि आपले चिले व्यवस्थित होतात. त्यामुळे झाकण ठेवून याच्यावरती 5 मिनिटं आपण साईडला ठेवून घेऊयात. तर इथे पाहू शकता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं बॅटर इथे एकदम असं तयार झालेलं आहे rava dahi chila बनवण्यासाठी. तर बघू शकता अशा प्रमाणात आपल्याला इतपत घट्ट असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर ह्या बॅटरचे आपण आता Rava cheela तयार करून घेऊया. त्यानंतर rava dahi chila भाजवण्यासाठी मी ते एक पॅन ठेवून घेतलेला आहे. Rava cheela बनवताना पॅन व्यवस्थित असा तापून घ्यायचा आहे. बेसन चिला असेल, Rava cheela असेल, आपण कुठल्याही प्रकारचे चिले ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस ते खाली चिटकतात, व्यवस्थित असे करता येत नाहीत. तर त्यामुळे काय करायचंय, एक कांदा घ्यायचा आहे अशा प्रकारे. मी इथे छोटूसा कांदा घेतलेला आहे, ते मी चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा घेतलेला आहे काट्याचा. तर त्यानंतर त्याच्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला खोचून घ्यायचंय आणि अशा प्रकारे कांदा त्या चमच्याला लावून घ्यायचा आहे आणि ह्या कांद्याच्या साहाय्याने याच्यावर आपल्याला तेल लावायचं आहे. असं केल्याने काय होतं, आपले डोसे असतील, चिले असतील व्यवस्थित होतात. तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन असेल, साधा तवा असेल, त्यावर जर तुम्ही कांद्याने तेल लावलं तर आपले डोसे किंवा चिले अजिबात खाली चिटकत नाहीत, व्यवस्थित असे तयार होतात, तुटत नाहीत, मस्त असे आपण जसे बनवाल तसे ते व्यवस्थित असे तयार होतात. ज्यावेळेस आपण चिले बनवतो त्यावेळेस अगदी थोडंसं तेल लावायचं अशा प्रकारे. तर मी इथे कांद्याच्या साहाय्याने तेल लावून घेत आहे, म्हणजे आपले चिले व्यवस्थित येतात. आणि पॅन असेल, तवा असेल किंवा पॅन असेल त्याला अजिबात चिटकत नाही. मी इथे पॅन वापरलेला आहे. तुमच्याकडे साधं नॉर्मल तवा असेल तरी त्यावरती सुद्धा हे रवा चिले खूप छान असे तयार होतात, अजिबात चिटकत नाहीत. तर मी इथे बघू शकता कांद्याच्या मदतीने अशा प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण चिला बनवण्यासाठी जे बॅटर तयार केलं होतं सुजी आणि दहीचं आणि भाज्या टाकून, ते 1 चमचा तव्यावरती घालून घ्यायचे अशा प्रकारे आणि चमच्याने अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत पातळ हवंय, कितपत जाड हवंय त्याप्रमाणे तुम्ही इथे बनवू शकता.
तर मी इथे अशा प्रकारे हा चिला बनवून घेतलेला आहे. तर आता एक साईडनी पूर्ण आपल्याला हा rava cheela भाजून घ्यायचा आहे आणि मगच पलटी करायचा आहे. Rava cheela भाजताना गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती मस्त असा कुरकुरीत भाजला जातो आणि मोठ्या गॅसवर जर हा rava cheela भाजला तर मोठ्या गॅसवरती बाहेरनं जळतो आणि आतमधनं कच्चा राहतो. त्यामुळे मीडियम गॅसवरती आपल्याला हा rava cheela एक साईडनी भाजून घ्यायचा आहे. तर आता 1 ते 1.5 मिनिटं झालेला आहे आणि एका साईडने आपण भाजला का नाही हा चिला पाहूया. तर याला बघू शकता एकदम सिंपल पद्धतीने ते पलटी करता येतात. तर आता याला पलटी करून घेऊया. तर पाहू शकता किती मस्त असा आपला चिला इथे भाजलेला आहे, अजिबात तेलकट नाही. पाहू शकता एकदम कमी तेलामध्ये आपण हे चिले बनवू शकतो. ते दिसायलाच फक्त सुंदर नाही तर खायला देखील खूप हेल्दी आहेत आणि अगदी झटपट असे तयार होतात. कसलीही पूर्वतयारी न करता रवा दही चिले झटपट असे बनवू शकतो. तर आता दुसऱ्याही साईडने आपण तेल न टाकता हा rava cheela भाजून घेऊयात. तर आता दुसऱ्याही साईडने बघूयात आपण भाजला का काय आपला चिला. तर इथे पाहू शकता दोन्ही बाजूने आपला हा rava cheela व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. हा rava cheela आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाहू शकता किती सुंदर असा दिसत आहे. आता अशाच प्रकारे दुसरा देखील rava cheela आपण करून घेऊया. rava cheela तव्यावर टाकण्याआधी सगळ्यात आधी आपण त्याला तेल लावून घ्यायचंय, ते पण कांद्याच्या साहाय्याने, म्हणजे आपला rava cheela तव्याला चिटकत नाही, व्यवस्थित असा निघल्या जातो. तर आपण आता ह्याच्यावरती दुसरा चिला घालून घेऊया. अशा प्रकारे थोडंसं पळीने हे बॅटर आपल्याला गोलसर असं करून घ्यायचंय अशा प्रकारे. आणि आता दोन्ही साईडने आपण हा चिला भाजून घेऊयात. तुम्हाला जर चिला तयार करताना तूप टाकायचं असेल तर तुम्ही तूप देखील घालू शकता किंवा बटर टाकायचं असेल तर बटर देखील इथे घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तेल, बटर किंवा तूप कशाचाही वापर इथे करू शकता. मी फक्त इथं साध्या सिंपल पद्धतीने तेलाचा वापर करून रवा दही चिले बनवलेले आहे. आता हे पलटी करून घेऊया. तर पाहू शकता किती सुरेख असा याला कलर येत आहे, मस्त जाळी देखील बघू शकता किती छान अशी पडते ह्या चिल्यांना. तर इथे पाहू शकता मी इथे दुसराही चिला दोन्ही साईडनी मस्त असा भाजून घेतलेला आहे. पाहू शकता दुसऱ्याही साईडनी मस्त असा आपला इथे चिला भाजलेला आहे. तर हा चिला आपण आता काढून घेऊयात प्लेटमध्ये.
पाहू शकता किती मस्त असे आपले इथे rava dahi chila तयार झालेला आहे. तर आता अशाच प्रकारे राहिलेले चिले देखील मी बनवून घेत आहे. तर इथे पाहू शकता मी सगळे अशा प्रकारे rava dahi chile बनवून घेतलेले आहेत. बेसनच्या चिल्यापेक्षा rava dahi chile खूप छान असे तयार होतात. पाहू शकता एकदम सॉफ्ट असे तयार होतात आणि मुलांना देखील खूप आवडतात. मुलांनाच नाही तर मोठ्यांना देखील खूप आवडतात. हे सुजी दही चिले तुम्ही झटपट असे बनवू शकता. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हे चिल्याचा नाश्ता बनवू शकता. उत्तम असे तयार होतात. मुलांना देखील पौष्टिक असा हा नाश्ता आहे. शाळेच्या टिफिनसाठी देखील तुम्ही हा नाश्ता मुलांना देऊ शकता किंवा मोठ्यांच्या टिफिनसाठी देखील हा नाश्ता तुम्ही देऊ शकता. मी ज्या प्रकारे तुम्हाला साहित्य आणि प्रमाण सांगितले त्याप्रमाणे नक्की करून बघा. खूप छान असे तयार होतात, हेल्दी असे तयार होतात आणि मस्त सॉफ्ट असे आपले इथे तयार होतात. हे खायला देखील तितकेच मऊ सॉफ्ट लागतात. पाहू शकता इथे कलर देखील बघू शकता ह्यांना किती मस्त असा आलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ही रेसिपी करून बघा. rava dahi chila खूप टेस्टी असा तयार होतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील अशा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी राहा.